नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिली अपडेट. माझी लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका शेतकरी, त्यानंतर आता गोविंदाचाही आमचा लाडका असल्याचं या ठिकाणी एकनाथजी शिंदे यांनी म्हटलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. कृषी विभाग पंतप्रधान किसान मानधन योजनेने शेतकऱ्यांचे भविष्य सुरक्षित केले पाहिजे. 18 ते 40 वयोगटातील शेतकरी ज्याच्याकडे 2 हेक्टरपर्यंत शेती आहे, वयाच्या 60 वर्षानंतर दरमहा 3000 रुपये, 20 ते 42 वर्ष योगदान 55 ते 200 प्रति महिना. योजना 9 ऑगस्ट 2019 पासून देशभरात या ठिकाणी लागू करण्यात आलेली आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी पंतप्रधान किसान मानधन योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. देशातील कृषी पायाभूत सुविधेचा विस्तार आणि शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणासाठी केंद्रीय मंत्रिमंडळाने आज कृषी पायाभूत सुविधा निधीच्या विस्ताराला मंजुरी दिली. देशातील शेतकऱ्यांना नवीन संधी उपलब्ध करून देण्यासाठी आणि त्यांच्या उत्पादनांना रास्त भाव देण्यासाठी उचललेले हे पाऊल मोदी सरकारची शेतकरी कल्याणाप्रती असलेली कटिबद्धता दर्शवते असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जर तुम्हाला PM किसान योजनेचा 18वा हप्ता उचलायचा असेल तर eKYC बंधनकारक आहे. 18व्या हप्त्यासाठी eKYC आवश्यक आहे. पंतप्रधान किसान सन्मान योजनेसाठी eKYC करणं खूप महत्त्वाचं आहे. जर कोणत्याही शेतकऱ्यांनी त्यांचे eKYC केले नसेल तर त्यांच्या खात्यात 18व्या हप्त्याची रक्कम येऊ शकणार नाही. अशा परिस्थितीत eKYC करणं हे खूप गरजेचं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. अन्नपूर्णा योजना मोफत गॅस देणारी ही योजना आहे. यासाठी तुम्हाला eKYC करा असं आवाहन करण्यात आलं आहे. लाडकी बहीण योजनेपाठोपाठ आता मोफत गॅस देणारी अन्नपूर्णा योजना सरकारने आणली आहे. पूर्वीच्या उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांनी आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत वर्षातून 3 वेळा मोफत गॅस सिलेंडर दिले जाणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
कोल्हापुरात मागच्या काही दिवसात जोरदार पाऊस झाल्याने भाजीपाला बाजारात काही अंशी चढ उतार पाहायला मिळत आहे. या आठवड्यात फळभाज्यांचे दर 40 रुपये किलोपर्यंत खाली आहे, तर इंदुरी बटाटा 45 रुपये किलोपर्यंत गेला. हेळवी कांदा 35 रुपये किलो होता, तो आता 50 रुपये किलोनं विक्री सुरू असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. दूध उत्पादकाच्या अनुदानाचा मार्ग मोकळा, 2 दिवसात अनुदान मिळणार. जुलै ते ऑगस्ट कालावधीसाठी 540 कोटी रुपयाच्या दूध अनुदान वित्त विभागाने मान्यता दिली आहे, परंतु निधी जमा करण्यात आलेला नाही. त्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांना मात्र दूध अनुदानाची प्रतीक्षा करावी लागली असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबा काजू बागायतदारांना 28 ऑगस्टपूर्वी विमा परतावा देण्याची मागणी या ठिकाणी करण्यात आली होती. आता त्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी पीक विमा परतावा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर शेतकऱ्यांनी हे क्षेत्र संरक्षित करण्यासाठी 12 कोटी 85 लाख रुपये स्वहिस्सा विमा कंपनीकडे भरला आहे. यावर्षी सतत ढगाळ वातावरण, अवकाळी पाऊस, तापमानात वाढ यासारख्या कारणामुळे जिल्ह्यातील आंबा काजू बागायतदारांचे नुकसान झाले असून अनेक मंडळातील शेतकऱ्यांना विमा परतावा मिळण्याचा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. केंद्र सरकारने नुकतीच एकीकृत निवृत्ती वेतन योजना घोषित केली आहे. त्याच धर्तीवर प्रस्तावित सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनाऐवजी राज्यात केंद्र सरकारची योजना जशीच्या तशी लागू करण्यात येत आहे. यासाठीच्या अतिरिक्त खर्चास मान्यता देण्यात येत आहे असे वित्त विभागाने कळवलेले आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.